श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचे खूप मनापासून स्वागत करते. आजचा व्हिडिओ खरंच खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ पूर्ण पहा. देवपूजा करताना या गोष्टी घडल्या तर देव साक्षात तुमच्याबरोबर आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही. चला तर बघूया काय होतं पुढे. देवपूजा करताना जर आपल्या बाबतीत असे काही घडले तर तुम्ही समजून जा की देव साक्षात तुमच्याबरोबर आहे. तुम्ही करत असलेली पूजा त्या देवाने मान्य केलेली आहे. मित्रांनो, आपण देवपूजा करत असताना काहीतरी अशा गोष्टी घडतात की ज्यांच्याकडे आपण दुर्लक्ष करत असतो. आपण ज्या भक्तिभावाने देवाची पूजा करत असतो त्या भक्तिपोटी देव आपल्यावर प्रसन्न असतात. असेही प्रसन्न झालेली देवता आपल्याला देवपूजेच्या वेळी किंवा इतर वेळी काही असे विशेष संकेत देत असतात. त्यामुळे ते आपण अगर प्रसन्न झाले आहेत हे त्यांना दाखवून द्यायचे असते. पण मित्रांनो, काही वेळेला पूजेच्या घाईगडबडीत आपले या गोष्टीकडे लक्ष नसते, आपल्याकडे असलेल्या संकेतांकडे लक्ष नाही. चला तर मग जाणून घेऊयात असे कोणते संकेत आहेत त्यामुळे देव आपल्यावर प्रसन्न झाला आहे आणि तो आपल्यासोबत आहे याची जाणीव करून देत आहे. पहिला संकेत म्हणजे तुम्ही देवपूजा झाल्यानंतर जेव्हा घरात किंवा तुमच्या ऑफिसमध्ये जिथे तुम्ही देवपूजा केली आहे त्या ठिकाणी अगरबत्ती किंवा धूप लावता. हे लावल्यानंतर ज्यावेळी याचा धूर अचानक आपल्यासमोर आपल्या संपूर्ण घरात भरभरत असेल आणि आपल्याला प्रसन्न वाटायला लागले तेव्हा समजून जायचं की देवाने आज आपली पूजा मान्य केलेली आहे आणि तो आता साक्षात आपल्याबरोबरच आहे. दुसरा संकेताच्या बाबतीत पाहायचं म्हटलं तर जेव्हा आपण देवपूजा करतो त्यावेळी काही वेळाने किंवा पूजा करत असताना एखादा भिकारी किंवा लहान मूल आपल्या दारात किंवा घरात येणे हा सुद्धा एक संकेतच आहे. अशावेळी त्या आलेल्या भिकाऱ्याला किंवा लहान मुलाला आपणाला त्यावेळी जे खायला देणे शक्य आहे ते द्यावे, कारण त्यांच्या रूपात आपला देव स्वतः आपल्याकडे आलेला असतो. तिसरा संकेत म्हणजे जे आपण देवपूजा झाल्यानंतर आपल्या देवावर जो देव्हाऱ्यावर जो दिवा लावतो तो काही काही वेळा अचानक मोठ्या प्रकाशमान होतो, तेव्हासुद्धा समजून जायचं, जाणून घ्या की आपण आपल्या देवासोबत समोर आहोत किंवा देव आपल्यासमोर आलेला आहे. आणि यावेळी आपण देवाऱ्यातील देवाकडे हात जोडून आपल्या अडचणी असतील तर समस्या असतील ते काही जे काही मागणी असेल ते सांगून मागून द्यावे. निश्चित आपल्या अडचणी तात्काळ दूर होतील. चौथा संकेत असा आहे की काही वेळेला आपण देवपूजा झाल्यानंतर जी अगरबत्ती किंवा धूप लावतो त्यामुळे आपल्या घरामध्ये आपणाला ओम किंवा कुठल्याही देवाची मूर्ती आकार दिसतो तेव्हासुद्धा समजून जावे की साक्षात देव आपल्याबरोबरच आहे. पाचवा संकेत असा आहे की जेव्हा आपण देवपूजा करत असतो त्यावेळी अचानक कोणीतरी पाहुणे येणे किंवा कोणीतरी मित्र येणे यालासुद्धा विशेष संकेत मानला जातो.
असे झाल्यास अशा वेळी लक्षात ठेवावे की जणू त्यांच्या रूपामध्ये देवच आपल्याकडे आपण्यासाठी भेटण्यासाठी आलेला आहे. कुठलेही पाहुण्याचा किंवा मित्राचा अपमान होईल असे कोणतेही कृत्य आपण करता कामा नये, अशा वेळी करू नये. सहावा संकेत म्हणजे जेव्हा आपण देवपूजा करतो तेव्हा जी फुलं अर्पण करतो त्यातील एखादी फुलं अचानकपणे खाली पडले तर अशा वेळीसुद्धा संकेतच हा सुद्धा खूप महत्त्वाचा संकेत आहे आणि आपल्याबरोबर आपला देव प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद देत आहे असल्याचे जाणून घ्यावे. जेव्हा आपण देवपूजा करतो त्यावेळी आपण केलेली पूजा देवाला मान्य झालेली आहे आणि आपला भगवान, आपला देव आपल्यासोबत आहे. यावेळी नमस्कार करून आपल्याला ज्या अडचणी असतील, भविष्यातील काही मागणे असेल ते देवापुढे आपल्याला मांडायचे आहे. मनपूर्वक नमस्कार करून घ्यायचा आहे. तुम्हाला कसा वाटला video? Like, share and comment करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.